मेहकरमध्ये दोन गटात चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री उशिरा झालेल्या संघर्षानंतर संचारबंदी लागू करण्यात आली असून मेहकर नगर परिषद हद्द सील करण्यात आली आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी बारापर्यंत दोन्ही गटाच्या पंचवीस जणांना अटक करण्यात आली. सध्या पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झालेल्या मेहकर नगरीत तणावपूर्ण शांतता आहे. तेवीस नोव्हेंबरला मेहकर विधानसभा मतदारसंघाचा निकाल धक्कादायक लागला असून मोठा उलटफेर झाला आहे. शिवसेना ठाकरे गट अर्थात महाविकास आघाडीचे सिद्धार्थ खरात विजयी झाले. निकाल लागल्यापासूनच खदखद निर्माण झाली होती व राजकीय तणाव दिसून आला. चोवीस नंतरच्या रात्री उशिरा दोन गटात दंगल झाली व काही गाड्या पेटवण्यात आल्या, दगडफेक करण्यात आली. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा देखील वापर करावा लागला. मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर व अन्य ठिकाणाहून बोलवण्यात आलेल्या पोलीस दलाने तातडीने कारवाई करत स्थिती नियंत्रणात आणली. शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झाले. पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळपासून पोलिसांनी अटक मोहीम सुरू केली. रात्रीपासूनच मेहकर शहरात संचारबंदी लावण्यात आली आहे. दुपारी चार वाजेनंतर काही काळ संचारबंदी शिथिल करण्यात आली.